माझे नाव वैष्णवी बसप्पा कोरे. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा अचकनहळ्ळी. मी नेहरू बोलतोय. या विषयावर तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी नेहरू बोलतोय. बालमित्रांनो, बघा बरं, मी आलो तुम्हाला भेटायला. काय ओळखलं नाही मला? ओळखणार कसे? मी मास्क लावलाय ना. बरं, आता ओळखलं? मी तुमचा चाचा, चाचा नेहरू. घर थांबा, गर्दी करू नका. मी काय सांगतो ते लक्ष देऊन ऐका, मगच मला भेटा. मी नेहरू बोलतोय, तुमचा चाचा. बालमित्रांनो, सध्या आपल्या भारतावर, संपूर्ण जगावर मोठे संकट आले आहे. सांगा बरं कशाचे? बरोबर, कोरोनाचे. बरोबर ओळखलं तुम्ही. पण बालमित्रांनो, कोरोनाला घाबरायचं नाही. कोरोना विरुद्धची लढाई आपल्याला जिंकायची आहे आहे मला माहीत आहे तुम्ही गरजेच्या वेळी बाहेर जात असाल, मास्कचा नियमित वापर करत असाल, हात वेळोवेळी स्वच्छ धुवत असाल, सुरक्षित अंतर ठेवत असाल, बरोबर ना? हो, आपल्या आरोग्याची खबरदारी आपणच घ्यायला पाहिजे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानेच कोरोना विरोधाची लढाई आपण जिंकू शकणार शकणार. आम्ही देखील बापूजी, नेताजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद असे कितीतरी जण सं इंग्रजी सत्तेविरुद्ध लढलो, झगडलो, संघर्ष केला आणि आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. जेव्हा मी लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवला तो क्षण माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण होता. त्यावेळेचे मला अतिशय आनंद झाला होता. डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले होते. तसेच तुम्हाला देखील आपल्या भारत मातेची सेवा करायची आहे, देश सेवा करायची आहे, पण त्यासाठी तुम्हाला सीमेवर जायची गरज नाही. गरज फक्त ह्या घरी थांबण्याची आहे. शासन नियमाचे व शासन नियमाचे स्वच्छतेचे पालन करा. मी मी दरवर्षी तुम्हाला बालदिनाच्या दिवशी भेटत असतो. अरे चेहरा असं काय करताय, कसे भेटतो हाच प्रश्न पडलाय ना? अरे त्या दिवशी तुम्ही बालमित्र तुमच्या भाषणातून माझ्याविषयी माहिती सांगता ना, तेव्हा मी प्रत्यक्ष भेटत नाही, मात्र माझ्या विचारातून, जीवन कार्यातून भेटतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आई वडिलांना, गुरुजनांना आणि हो भारत मातेला जीवनात कधीच विसरू नका. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका. आपले घर परिसर स्वच्छ ठेवा. आपले घर स्वच्छ ठेवा ही देखील देशसेवाच आहे. दुसऱ्याविषयी, जाती धर्माविषयी वाईट बोलू नका. आपण सारे भारतीय बांधव आहोत हे विस हे हे विसरू नका. देशाची एकता ठेवा. चांगला अभ्यास करा, मोठे व्हा, हसा खेळा, आनंदित राहा, मजेत राहा. तुम्हाला भेटायला मी कायम येत राहीन माझ्या विचारांनी. बरं, आता मी येतो. धन्यवाद.